नमस्कार मैत्रिणींनो, तर मी तुमच्यासाठी आज असा विषय घेऊन आले आहे की हिवाळ्याचे दिवस चालू झाले आहे. आपल्याला भूक कंट्रोल होत नाही. मग आपण सकाळी उठलो की काहीतरी असतं फ्रीजमध्ये असतं किंवा रात्रीचं उरलेलं असतं किंवा आपण काहीतरी असं वेगळंच बिस्किट, टोस्ट वगैरे असं काहीतरी खाऊन घेतो. तर त्याच्याने आपल्या शरीरावर खूप विपरीत परिणाम होतो. नका खाऊ ना ते. तर मी एकदम म्हणजे फ्रेंड रिक्वेस्ट करते तुम्हाला की नका खाऊ. शिळं अन्न हे शरीरासाठी खूप त्रासदायक असतं. पडू द्या ना शिळं, की शिळं पडेल किंवा आपलं रात्रीचं उरेल किंवा आपण जो मेनू बनवला आहे स्वयंपाकामध्ये तो खूप जास्त बनवायचा नाही, खूप उरवायचा नाही. कारण की आपण जर ते शिळे अन्न जर खाल्लं तर आपल्याला गॅसचा प्रॉब्लेम होऊ शकतो, पचनशक्ती मंदावते, आपल्या आतड्यांवर खूप जोर पडतो अहो तो पकवान किंवा ते शिळं अन्न पचवण्यासाठी. आणि तुम्ही म्हणाल की नाही मॅडम, आम्ही बिस्किट खातो, टोस्ट खातो, तर ते तर खूप जास्त दिवसांचं शिळं अन्न असतं. तर मी तुम्हाला आहे ना म्हणजे एक माझं उदाहरण सांगते की कसा स्वयंपाक करायचो किंवा आम्ही काय करायचो. तर माझ्या लहानपणीची गोष्ट आहे. माझ्या आई-वडिलांच्या घरी जे माझे शेजारी जर हा व्हिडिओ ऐकत असतील तर त्यांनाही माहिती आहे किंवा माझ्या बहिणी हा व्हिडिओ ऐकत असतील तर त्यांनाही माहिती आहे की आम्ही कशा पद्धतीने स्वयंपाक करायचो. तर आम्ही तीन भाऊ, सॉरी तीन बहिणी, एक भाऊ, आई वडील, इतका छान परिवार होता आमचा आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही कसं करायचो की आई विचारायची, तू किती पोळी खाणार? मग आम्ही सांगायचो एक खाणार. तू किती खाणार? तू किती खाणार? वडिलांना विचारायची, तू किती खाणार, तुम्ही किती खाणार? तर असं सर्वांना विचारून आणि एक पोळी किंवा अर्धी पोळी एक्स्ट्रा बनायची. तर मग बनवा ना तसं विचारून. तर पूर्वी लोकं म्हणायचे की असं मोजून करू नये, मोजून बनवू नये. का बनवू नये? जर आपण इतकं कष्टाने आपण जे दोन टाईमाचं जेवण बनवण्यासाठी आपल्या वडिलांना, आपल्या आईला, जॉब करत असेल तर आपल्या भावाला किती कष्ट करावे लागतात की ते कमवून आणायचं, त्याचं आपण धान्य घ्यायचं, ते बनवायचं, खायचं आणि जर उरलं की फेकायचं. मग फेकायचं नाही. मग बऱ्याच महिलांना असं वाटतं की इतकं महागाचं अन्न आणलं, आपण करतो, बनवतो आणि ते असंच कसं फेकून द्यायचं, तर खायचं. तर ते खाल्ल्यावर आपल्याला जे दवाखान्यात पैसे भरावे लागतात, जो आपल्या शरीरावर परिणाम होतो तो अगदी वाईट असतो. तर मी तुम्हाला अजून सांगते की काही महिला काय करतात की आपल्या बाळाला खाऊ घालतात. आपलं बाळ जेव्हा दीड दोन वर्षाचं होतं तर त्याला खाऊ घालतात. तर त्याचं उरलं की त्या खातात. बिस्किट उरलं खा, दूध पोळी उरली खा, किंवा काहीही चॉकलेट उरलं खा.
त्यांचं काहीही उरलेलं चहा बिस्किट, दूध बिस्किट काहीही उरलेलं खातात. तर त्याच्याने काय होतं की तुमची कॅलरी वाढत जाते, कळत न कळत, आणि तरीही तुमचं पोट उपाशी राहतं, पण कॅलरी वाढते, कारण की त्या गोष्टींमध्ये कॅलरी असते. दुधाच्या साईमध्ये कॅलरी असते, टोस्ट बिस्किट हे चांगलं नसतं, चॉकलेटमध्ये कॅलरी असते आणि ते अवेळी आपण खाल्लेलं असतं, ती वेगळी गोष्ट असते आणखी. तर तुम्ही हे प्लीज असं करू नका, हे सर्व थांबवा. आणि हेच सगळं सांगण्यासाठी, ह्या सर्व गोष्टी तुमच्यासाठी तुम्हाला सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.